नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये मी आपले स्वागत करत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आपण गेली 2-3 दिवस पाहत असो की अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यामध्ये घनघोर लढाई चालू झालेली आहे. गेली 5 दिवस काय झालं आहे की अफगाणिस्तानामध्ये आणि पाकिस्तानचा वार प्रतिवार करणं चालू झालं. अफगाणी परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्ताकी हे भारत भेटीवर आले असता पाकिस्तानने अतिशय वाईट वाटलं की अफगाणिस्तान म्हणजे आपलं पिट्टू, अफगाणिस्तानला आपण पाहिजे तसं खेळू आणि अफगाणिस्तानमध्ये तालिबानची सत्ता यायला पाकिस्ताननेच मदत केलेली आहे. जेव्हा रशियाने अफगाणिस्तानवर हल्ला केला तेव्हा अमेरिकेच्या मदतीने यात पाकिस्तानने या तालिबानच्या लोकांना शस्त्रास्त्र पुरवले, ट्रेनिंग दिलं. जेव्हा अमेरिकाने अफगाणिस्तानवर ताबा मिळवला तेव्हा याच पाकिस्तानने त्या तालिबानच्या लोकांना सहारा दिला, आश्रय दिला. त्याला असं वाटलं की आता आपण म्हणजे काय यांचे मालकच आहोत. पण अफगाणिस्तान हे शूर आहेत, स्वाभिमानी आहेत. तर भारतामध्ये परराष्ट्रमंत्री आल्यानंतर पाकिस्तानला फार वाईट वाटलं आणि त्यांनी त्यांना खोड काढण्यासाठी अफगाणिस्तानच्या काबूलवर एअर स्ट्राईक केला. 20 अफगाणी म्हणजे निष्पाप नागरिकांना मारलं गेलं. कारण <clears throat> आणि कारण देताना काय केलं की तेहरीके तालिबान पाकिस्तान याचे जे अतिरेकी आहेत, म्हणून खरं पाकिस्तानचेच आहेत ते लोक, तर त्यांनी काबूलमध्ये आश्रय घेतला म्हणून त्यांनी त्याच्यावर हल्ला केला. आम्ही अतिरेक्यांवर हल्ला केला, त्याच्यामुळं आम्हाला काही वाईट वाटायचं कारण नाही. मग अफगाणिस्तानच्या सैनिकांनी काय केलं, प्रति हल्ला करून जवळजवळ 50 पाकिस्तानी सैनिक ठार मारले, 25 पाकिस्तानी सैनिकांना पकडून त्यांनी ओलीस म्हणून काबूलला घेऊन गेला. काल पाकिस्तानने पुन्हा काबूलवर हल्ला केला, कारण पाकिस्तानची पूर्ण आबरू गेली होती, देशभर जगभर आबरू गेली की ज्याच्याजवळ सैन्य नाही, ज्याच्याजवळ विमान दल नाही, अशा अफगाण सैनिकांनी केवळ त्यांच्या धैर्यावर या ट्रेंड शिकलेल्या, <clears throat> training घेतलेल्या, ज्यांच्याजवळ विमानदळ आहेत, तोफा आहेत, रणगाडे आहेत, अशा पाकिस्तानी सैन्यावर विजय मिळवला. त्याच्यामुळं काय झालं की पाकिस्तानची सगळीकडे आबरू गेलेली होती. त्याच्यामुळं पाकिस्तानी लोकंसुद्धा चिडले होते. जे पाकिस्तानी सैनिक बॉर्डरवरून पळून पळत चालले होते त्यांनासुद्धा पाकिस्तानी लोकांनी शर्म करो शर्म करो अशा घोषणा देऊन हकलून लावल्या.
अफगाणी जिहादींनी <clears throat> Khyber Pakhtunkhwa म्हणजे इथं जे एक डुरंड रेषा आहे की जेव्हा इंग्रजांचं राज्य भारतावर होतं तेव्हा पाकिस्तान हा भारत एकामध्येच होतं, तर अफगाणिस्तानला त्यांनी वेगळं ठेवलं होतं मुद्दाम आणि तिथे एक डुरंड रेषा टाकली होती की खैबर पख्तूनख्वा हा भारतात राहील, बाकीचा भाग अफगाणिस्तानात राहील. तर अफगाणिस्तानचं म्हणणं असं आहे की हा खैबर पख्तूनख्वा म्हणून जो भाग आहे पाकिस्तानमध्ये, तर तिथं सगळे पख्तून लोक राहतात, ते मूळ अफगाणी आहेत, तो भाग आमचा आहे, तो आमचा आम्हाला मिळाला पाहिजे. तर त्यांनी खैबर पख्तूनख्वा हल्ला केला अफगाणिस्तानच्या लोकांनी आणि जवळजवळ म्हणजे 50 पाक सैनिक मारले, 100च्या वर त्यांनी अटक केली. म्हणजे इतके हाल केले त्यांचे, जवळ पाठीमागं हात बांधले, काहींचे कपडे काढले, त्यांना भोंगळं करून पळून लावलं. म्हणजे इतकी त्यांची केली, हजारो टँक म्हणजे त्यांनी जे पाकिस्तानचे हत्यारं बंदुका जप्त केला, टँक जप्त केले आणि पाक सैन्य जे आहे ते तिथून पळून गेलं, अक्षरशः पळून गेलं. 15 मिनिटामध्ये पाकिस्तानी सैन्याने या अफगाणी सैन्यासमोर शरणागती पत्करली. आता हे रशिया आणि अमेरिका यांना दोघांना हुसकून लावणारे तालिबानी लोक आहेत, अतिशय कट्टर आहेत, अतिशय शूर आहेत. त्यांच्याकडं विमानदळ नाही आहे, त्यांना कुठलं ट्रेनिंग नाही आहे किंवा त्यांना असं एक शिस्तबद्ध सैन्याचा पाठिंबा आहे, सरकारचा, असं काहीही नाही. केवळ एक शूरवीर बंदुका ज्या अमेरिकेत मागं ठेवून गेले शस्त्रास्त्र, त्याच शस्त्रांचा वापर करून त्यांनी केलं. आता तुम्ही आज दिवसभर बातमी पाहत असाल तर पाकिस्तानने पुन्हा काबूलवर हल्ला केला. काबूलमधल्या अनेक इमारतींना आगी लागलेल्या आहेत. अफगाणिस्तानचे लोक पाकिस्तानामध्ये 400 किलोमीटरपर्यंत आत घुसलेले, पेशावरपर्यंत त्यांनी हल्ला केलेला आहे. त्याच्यामुळे पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचं जे युद्ध आहे हे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. भारताला खरं ऑपरेशन सिंदूरचं पार्ट 2 सुरू करायचं होतं. POKमध्ये त्यांना तयार राहायला सांगितलं होतं सैन्याला आणि यावेळेस POK ताब्यात घ्यायचा असं सुद्धा ठरलेलं होतं. पण तिकडून अचानकच अफगाणिस्तान पाकिस्तानचं युद्ध सुरू झाल्यामुळं भारताचा भार आणखी कमी झाला, कारण पाकिस्तानचं बरंचसं सैन्य आता अफगाणिस्तानच्या लढाईमध्ये शिरलं. याचा आपल्याला परिणाम काय अशी परिणती पाहिजे.
की पाकिस्तानची जी इच्छा होती की अफगाणिस्तानच्या मदतीने आपण दोघं मिळून भारताला खूप त्रास देऊ, तर उलटं घडलं की पाकिस्तानलाच अफगाणिस्तानचे लोक त्रास द्यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे पूर्वेकडून भारत, पश्चिमेकडून अफगाणिस्तान, या दोन देशांशी पाकिस्तानचं शत्रुत्व निर्माण झालेलं आहे. आणि साध्या ज्यांच्याजवळ विमानतळ नाही अशा सैन्यासमोर पाकिस्तानचे सैनिक पळून जातात, ते शरणागती पत्करतात, ते चार चार वेळा नाक घासून माफी मागवतात. तर ही सगळीकडे व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं पाकिस्तानची आबरू गेलेली आहे की या पाकिस्तानी सैन्यामध्ये काहीही हिंमत नाही, काहीही शौर्य नाही, हे पळून जाणारं सैन्य आहे. आता पाकिस्तानने काय केलं, अमेरिकेला विनंती केली की तुम्ही आमच्यामध्ये मध्यस्थी करा, काहीतरी पाकिस्तानला सांगा. सौदी अरेबियाला विनंती केली आणि सौदी अरेबियाने विनंती केल्यानंतर अफगाणिस्तानच्या लोकांनी युद्धबंदी केली होती 48. पण पाकिस्तानला तो जो अपमान झाला तो काही करून पुन्हा अफगाणिस्तानला मातीत घालायचं या हेतूने त्यांनी आज पुन्हा हल्ला केला आणि त्याचा प्रति हल्ला अफगाणिस्तानने आतमध्ये घुसून पेशावरपर्यंतचा पाकिस्तानी जो भाग आहे तो ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय वाईट परिस्थिती आहे पाकिस्तानची. तिथं खायला अन्न नाही, प्रत्येक ठिकाणी कुठंतरी भिक्षा मागून आणायची. सौदी अरब भिक्षा माग, तुर्कस्तानला भिक्षा माग, अमेरिकेला माग, चीनला माग, आणि सगळ्यांना फसवत राहायचं. आता चीनशी दोस्ती होती, चीनने हजारो कोटी रुपये त्यांना डॉलर मदत दिलेले, रस्ते बांधून दिले, सगळे मदत केली. पाकिस्तान एक पट्टा आपल्याला भारताच्या विरोधात बरा आहे. पण मग त्यांना आता भिक्षा द्यायना झालं, त्यांनी अमेरिकेचे पाय धरले. अमेरिकेला सांगितलं आम्ही तुम्हाला बलुचिस्तानमधलं ते रेअर अर्थ देऊ, बलुचिस्तानमध्ये हे देऊ, तुम्हाला बंदर देऊ, विमानतळ देऊ, तुम्ही वापरा, फक्त आम्हाला पैसे द्या. त्याच्यामुळे चीन पण नाराज झालं, चीन पण त्यांच्याशी फटकून वागायला लागलं. अमेरिका तर स्वार्थी देश आहे, तो व्यापारच पाहतो, जिथं फायदा असेल तिथंच. मध्ये पाकिस्तानची गरज नव्हती, त्यांनी पाकिस्तानला वाऱ्यावर सोडलं नाही का. आता भारत काही आपल्याला विमानतळ वापरायला देणार नाही, इराणविरुद्ध आपल्याला विमानतळाची गरज आहे, बंदराची गरज आहे, त्यांनी पाकिस्तानला पुन्हा धरलं. पाकिस्तान पुन्हा त्यांचे बूट चाटायला लागले. आणि याच्यामुळं काय झालं की त्यांच्याबद्दलची जी विश्वासार्हता आहे ती पूर्णपणे नष्ट झालेली आहे. आता भारताने फक्त एक धक्का और दो व्हायचे, फक्त त्यांनी पुन्हा हल्ला करायचा अवकाश पाकिस्तानचे 4-5 तुकडे पडल्याशिवाय राहणार.
भारतसुद्धा थंडे करके खाऊ या भूमिकेतून आहे. त्यांनी बलुचिस्तानच्या लोकांना पण पुढं केलेलं आहे, सिंधच्या लोकांना पुढं केलेलं आहे, खैबर पख्तूनच्या लोकांना पुढं केलेलं आहे, अफगाणिस्तानला दिलं आहे. चहू बाजूनी पाकिस्तानला अतिशय जर्जर करायचं, एकही गोळी न झाडता, सैन्य न घुसवता पाकिस्तानचे तुकडे कसे पडतील, याला कूटनीती म्हणतात. तर ही कूटनीती मोदी, अजित डोवाल यांनी राबवलेली आहे आणि आपल्याला थोड्याच महिन्यामध्ये 1 डिसेंबर अखेरपर्यंत पाकिस्तानचे तुकडे पडताना दिसून येतील. अतिशय आता याच्यातून काय की युद्ध भडकू नये ही अपेक्षा आहे, कारण पाकिस्तानच्या बाजूने जर अमेरिका उतरला, तुर्कस्तान उतरला, तर हे युद्ध वाढायची, मी मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं की जागतिक युद्धाची झळ सुरू झालेली आहे, जागतिक युद्धाची पायाभरणी सुरू झालेली आहे आणि त्याला पाकिस्तान आता कारणीभूत होणार आहे. तर आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.